बघा, थोडक्यात सांगायचं झालं तर हा जो डंपर, हा जो ट्रक पलटी झालेला आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे, जेणेकरून ह्यामध्ये कोणाचीही जीवितहानी झाली नाही हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे पूर्णपणे हा ट्रक पलटी नाही झाला हे बघणंसुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की जर समजा एखादी गाडी किंवा आणखी काय माणसं वगैरे जरी ह्या बाजूने जर जात असती तर त्यांच्या अंगावरती हा ट्रक पडण्याची ही भीती होती. पण तुम्ही बघू शकता का हा रस्ते बघा पूर्णपणे खचलेले आहेत. तर खूप असा वाईट प्रसंग हा वरची खोपोली आशियाना लेक व्ह्यू पापलवाडा यांच्या समोर हा घडलेला हा आहे. हे हसन खान आहेत. तर एक एक बाजूने पूर्ण
नाही पलटी होणार गाडी, टच झाली खाली जमीनला टच झाली.
बघू शकता तुम्ही, बघा पूर्णपणे एक बाजूला खचलेली आहे. तरी खूप मोठी शोकांतिका आहे, तुम्ही बघू शकता.
बाजूलाच करायला लागेल एवढं.
हे बघा, पूर्ण टायर जमिनीच्या आतमध्ये गेलेला आहे. तर हे बघणं खूप गरजेचं आहे. हा असा प्रसंग, हा प्रसंग आहे, खूप मोठा प्रसंग झालेला आहे. विटा आहेत, तुम्ही बघू शकता. खोपोली शहरामध्ये झालेला हा प्रसंग आहे. पुष्पा पिक्चर मारला शॉर्ट वाटतं, पुष्पाराज झुकेगा नाही साला. बघा, हे बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. जे ही आत्ताची परिस्थिती आहे, हे सरकार असं असल्यामुळे या रस्त्याची ही परिस्थिती आहे. तर काय सामान्य नागरिकांना हा त्रास झेलावा लागतोय. तर तुम्ही बघू शकता रस्ते बघ भाऊ, बरं रे.
रस्ते देखो ये. हा.
काय गटरा बनवलाय, काय रोड बनवलाय बघा.
बघा बघा, तो रस्ता कसा बनवलाय. तुम्ही चालवते गाडी?
हम्म.
डायरेक्ट गेली खाली.
डायरेक्ट खाली गेली.
अरे तो माणूस येत होता तर तो दाढीवाला गाडी घेऊन येत होता. हा.
हे पण दाखव.
पुरा तिथपर्यंत आहे दादा. ओ दादा,
आता थोडक्यावर गेला म्हणून हे.
पुरा लक्ष्मीनगर पर्यंत असंच आहे.
अजून गेला असतं पलटी विटा खाली माणसं आले असते.
हे हे जरा चप्पल इकडे घेता.
साधन होईल आता.
तर हॅलो गाईस, तुम्ही बघू शकता की इथे विटांनी भरलेला हा ट्रक आला होता, पण हा पूर्णपणे जमिनीमध्ये धसून गेलेला आहे. एक साईडची बाजू पूर्णपणे जमिनीमध्ये धसली गेलेली आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे.